नमस्कार मित्रो, PM किसान योजनेच्या आत्तापर्यंत तुमच्या खात्यात खरंच किती हप्ते जमा झाले हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये घर बसल्या चेक करू शकता. आता मित्रो, हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं चला पाहूया. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात PM किसान योजनेचे आतापर्यंत तुमच्या खात्यात खरंच किती हप्ते जमा झाले हे घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो. तर मित्रो, PM किसान योजनेचे आतापर्यंत खरंच आपल्या खात्यामध्ये किती हप्ते जमा झालेले आहेत हे पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला PM किसान योजनेच्या या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर नाव your status या पर्यायावरती क्लिक करून आपलं बेनिफिशरी स्टेटस मित्रो आपल्याला या ठिकाणाहून ओपन करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस नेमकं कशा पद्धतीने ओपन करायचं हे आपल्याला माहिती आहे. माहीत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवायला विसरू नका. या संदर्भात आपण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. आता मित्रो, बेनिफिशरी स्टेटस जेव्हा आपण ओपन कराल त्यानंतर बेनिफिशरी स्टेटसमध्ये लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल्स या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल्स या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला एक बॉक्स दिसतोय पहा. या बॉक्समध्ये आपल्याला नंबर दिसतोय 15. या ठिकाणी मी आत्ता आपल्याला दाखवलेला आहे, म्हणजे या लाभार्थ्यांचं 15वा हप्ता जो आहे तो 15वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. हे कसं ओळखायचं तर या ठिकाणी पेमेंट स्टेटस दिलेला आहे पहा, 15 इन्स्टॉलमेंट पेमेंट डन, म्हणजे 15वा हप्ता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता जर समजा मागील हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे का नाही हे पाहायचं असेल तर आपल्याला त्या बॉक्सवरती म्हणजे 15 ज्या ठिकाणी लिहिलेला आहे, नंबर ज्या ठिकाणी दिलेला आहे त्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर अशा पद्धतीने नंबर्स दाखवले जातील, म्हणजे आपल्या खात्यामध्ये आतापर्यंत किती हप्ते जमा करण्यात आलेले आहेत हे नंबर या ठिकाणी दाखवले जातील. आता जर समजा आपल्याला 14वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे का नाही हे पाहायचं असेल तर 14 नंबरच्या समोर जे गोल राऊंड दिलेला आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्र हो, परत आपल्यासमोर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी आपण पाहू शकता 14वा हप्ता FTO process yes आहे आणि पेमेंट स्टेटसमध्ये देखील 14th instalment payment done, म्हणजे या लाभार्थ्यांना 14वा हप्ता देखील मिळालेला आहे. आता मित्र हो, आपण पाहिलेलं आहे की हप्ता जमा झाल्यानंतर स्टेटसमध्ये काय दाखवतं. आता हप्ता जर जमा झालेला नसेल तर आपल्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपल्याला काय दाखवतंय पहा. आता या लाभार्थ्यांचा 9वा हप्ता जमा झालेला आहे का नाही हे आपल्याला पाहायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला परत या समोरच्या बॉक्समध्ये जो नंबर्स दिलेले आहेत त्यावरती आपल्याला क्लिक करून 9वा हप्ता या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. 9व्या नंबरच्या समोर जे राऊंड दिलेला आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता काय दाखवतंय, तर या लाभार्थ्यांना 9वा हप्ता FTO process yes आहे, पण पेमेंट स्टेटसमध्ये काय दाखवलेलं आहे पहा, 19th instalment fail, म्हणजे या लाभार्थ्यांना 9वा हप्ता हा मिळालेला नाही आहे, 9वा हप्ता फेल झालेला आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 9वा हप्ता जमा झालेला नाही आहे. आता या लाभार्थ्यांना 10वा हप्ता जमा झालेला आहे का नाही हे पाहूया. तर त्यासाठी परत आपल्याला त्या नंबरवरती क्लिक करायचं आहे आणि 10व्या हप्त्याच्या समोरचा जो राऊंड आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता 10व्या हप्त्याचं स्टेटस त्यांचं नेमकं काय दाखवते, तर FTO process yes आहे, पण पेमेंट स्टेटसमध्ये काय लिहिलेलं आहे पहा, 10th installment transaction fail, म्हणजे 10वा हप्ता देखील या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाहीये, त्यांना 10वा हप्ता हा मिळालेला नाहीये. तर मित्रो, अशा पद्धतीने आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये आपल्याला PM किसान योजनेच्या आतापर्यंत खरंच किती हप्ते आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत हे चेक करू शकता. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त ही माहिती शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका, म्हणजे ते देखील त्यांना PM किसान योजनेच्या आतापर्यंत खरंच किती हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत का नाही हे चेक करू शकतील. चला तर मित्रो, भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.